या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट. ला शु लो लो लो.
थेट.
ते
0 आता 49 0 आता पहा.
हं?
लाय @सँडीप्राजे 55 मॉडरेटर.
साडू नमस्कारम.
रामराम साडू.
नमस्कारम नमस्कार, राम राम, शुभप्रभातम. चंपा षष्टीच्या खूप खूप शुभेच्छा. येळकोट येळकोट, जय मल्हार. अहो तुम्हाला मी मॅन्युअल युजरचा फोटो पाठवतो बरं का व्हॉट्सअपला. मला ते माईक कसा कनेक्ट करायचं ते सांगा फक्त.
@सँडीप्राजे 55 मॉडरेटर. शुभ सकाळ.
शुभ सकाळ, शुभ सकाळ.
नंबर @सँडीप्राजे
नंबर एक म्हणतो बोले गे.
झाले का चहा पाणी?
मग चहा पाणी झाला बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. नंबर @सँडीप्राजे 55 moderator. Face red heart shape.
Thank you दादा. येळकोट येळकोट, जय मल्हार.
नंबर @सँडीप्राजे 55 मॉडरेटर. येळकोट येळकोट जय मल्हार बटन.
हो, येळकोट येळकोट जय मल्हार. का रात्री गुरुजींची लाईव्ह चालू होती, मी 1 वाजता गेलतो लाईव्ह वरती. जाग आली मला थोडी, तर मी 1 वाजता गेलतो. कारण की बाजूला घरचे झोपलेले होते.
मग काय चाललंय तुमच्या स्वराज्यात बटन?
काही नाही भाऊ, माझ्या स्वराज्यामध्ये सगळं काही ठीक आहे. आता काय सांगता पुढं?
नंबर चॅट
<coughs>
थेट 2 आता पाहत आहेत, 1 लाईक.
धन्यवाद साडू लाईक केल्याबद्दल. सर्वांनी या लाईव्ह वरती.
@सँडीप्राजे 55 moderator. Hand green crystal ball.
Thank you दादा, thank you.
Crystal ball. Number @सँडीप्राजे 55 moderator. Face blue star eyes.
Thank you, thank you.
Heart eyes. Face blue 3 eyes. Face blue droopy eyes.
ते ना
सक्रिय
माझा मोबाईल मध्ये पासपोर्ट पडला होता, मी सर्व चक्क, तर मला काहीच नव्हतं माहीत. मोबाईलच मध्ये पासवर्ड टाकला, चुकला, ते पुरा मोबाईल रिसेट करावा लागला मला. <laughs> नव्यासारखाच झाला ते.
नंबर 4 आता पाहत आहेत, 1 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. शिशीवरती 4 जण लोक आहे, 4 पब्लिक वॉचिंग करतात.
आता पाहत आहेत, 2 लाईक.
Thank you like केल्याबद्दल. दुसरी लाईक आलेली आहे, सर्वांनी लाईक करा पटापट.
थेट.
नंबर @SandyPraje55 moderator. मग आता सगळा डाटा गेला असेल बटन.
मग सगळा गेला होता ना ईमेल आयडी वर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो, सगळा गेला बाबा. ईमेल आयडी वर परत आणला मी ते.
नंबर @SandyPraje55 moderator. Face dark voice speak shape.
Thank you दादा.
Face dark voice speak shape. Face dark voice speak shape.
पण काही म्हणा बरं का, ते टॉकबॅक सोपं, talkback बंद करून मला voice input वरती क्लिक करावं लागायचं.
Face dark voice speak shape. Face dark voice speak shape button.
आता आहे ना, आता ते लय सोपं झालं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग आता काय सांगा भाऊ, पुन्हा मोबाईल काय धोका देतो तो.
नंबर @SandyPraje55 moderator. Medal yellow fast red.
Thank you दादा, thank you.
Person yellow नम चॅट 3 8 थे 10 आता पाहत आहेत, 2 लाईक.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा रे भाऊ. ले माग माग चाललो 2-3 दिवसापासून.
थे 8 शे नि चॅट न @SandyPraje55 moderator. Face blue spam shape. Face blue spam shape button.
माझं कानडा कानडा मल्हारी बोला येळकोट येळकोट मल्हारी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आज खंडोबा देवांचा जन्मदिवस आहे. प्रत्येक चंपाषष्ठीला खंडोबारायांची जयंती असते.
नंबर चॅट शे थे 4 आता पाहत आहेत, 3 लाईक.
Thank you like केल्याबद्दल. पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
5 मी 4 आता पाहत आहेत, 3 लाईक.
3 लाईक झालेले आहे. 4 लोक आहे शिशीवरती. माझ्या कानडा कानडा मल्हारी बोला येळकोट.
5 मिनिट थे 8 camera effect micro camera share करा. बॉटम तुमच्या WhatsApp message messaging Facebook G Facebook Messenger button. Message WhatsApp button. Face Gmail Bluetooth अधिक but G Facebook messaging button. मागे यूट्यूब शेअर करा बटन. निर्मा @SandyPraje55 moderator. Face blues नम चॅट पर्याय.
Thank you दादा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
Bottom chat filter top message bottom chat निवडले आहे. यूट्यूब चॅट पर्याय लाईव्ह चॅटवर चॅट शे थेट 6 5 आता पाहत आहेत 3 लाईक.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला, कमेंट करा भावांनो.
2 आता पाहत आहेत 3 लाईक. 6 थेट आणि रिटच कॅमेरे शेअर निर्माण अर्षद लाईव्ह नंबर @सँडी प्रा न ला च नि शे कॅ इ कॅ री आ स थेट 5 आता पाहत आहेत 3 लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. भंडारा उधळून देवाच्या दरबारी, माझं कानडा कानडा मल्हारी.
7 5 आता पाहत आहेत 3 लाईक.
5 लोक ICC वरती, 3 लाईक झालेले आहे. 2 तरी लाईक करून टाका भावांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
1 आता पाहत आहेत 3 लाईक.
एकटे एकटे घाबरलेस ना वाटलं स्वतःई, म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही.
थेट 7 मिनिटे थेट आ शे अर्षद ला नंबर 1 ब @सँडी प्रा न अर्षद चॅट पर बॉटम चॅट फिल्टर सर्व message bottom sheet drag handle button सु मागे यू निर्माण शेअर कॅ 8 थेट 3 आता पाहत आहेत 3 लाईक.
मग झाली होस्ती जाम झोप झुडूप चालू असतोय. म्हणूनच तर विचार बरा नाही, म्हणून असा मी नाही. ला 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 ला.
8 4 आता पाहत आहेत 3 लाईक.
ला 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 ला. सर्वांनी लाईक करा लाईव्हला.
1 आता पाहत आहेत 3 लाईक.
नुसते बघताय बाबांनो, खाली उतरतात. 2-3 जुन्या लोकांनीच लाईक केले असेल, नवीन लोकांनी पण लाईक करून टाका लाईव्हला फटाफट. चॅनलला सबस्क्राईब करा. ला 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 ला.
1 आता पाहत आहेत 4 लाईक.
Thank you. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. ला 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 ला.
5 आता पाहत आहेत 4 लाईक.
पटापट पटापट लाईक करा. नवीन जुने सगळ्या मित्रमंडळींना विनंती आहे, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, कमेंट करा. झाला का रे भाऊ चहा पाणी? संदीप भाऊची कमेंट आली, बाकीच्यांनी पण कमेंट करा.
<clears throat> आली होती जाम जो गुडूप झालो असतो. ना, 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 ना. मला वाटलं विचार बरा नाही, मी आहे शूर. ला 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 ला. एकटी एकटी घाबरलीस ना, वाटलं होत आई.
10 5 आता पाहत आहेत 4 लाईक. थेट. थेट. 10 मिनिटे 21 सेकंद. 5 आता पाहत आहेत 4 लाईक. 3 आता पाहत आहेत 4 लाईक. 10 मिनिटे 40 सेकंद. 3 आता पाहत आहेत 4 लाईक. थेट.